नाही, अजून पूर्ण निवडणुकीचा निकाल हातात यायचा आहे, परंतु आतापर्यंत आलेल्या कलानुसार भारतीय जनता पक्षाचा उमेदवार पाठीमागे आहे आणि त्यामुळे रिकाउंटिंग करावं का यासाठी चर्चा करण्यासाठी मी आलो, विनंती करण्यासाठी आलो. आणि आता पूर्ण निकाल आल्यानंतर त्यावर निर्णय रिटर्निंग ऑफिसर म्हणजे जिल्हाधिकारी निश्चितपणे घेतील.
सर, नेमकं
निश्चितपणे त्याबद्दल पूर्ण निकाल हातात आल्यानंतर प्रत्येक बूथ वाईज कोणत्या बूथवर कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये कमी आहे मतदान ते निश्चितपणे पाहून त्यावर आत्मचिंतन केलं जाईल.
नेमकं कुठं कमी पडलं भाजप?
नाही, कारण की आता जो फरक दिसतो आहे तो फरक खूप मोठा जरी नसला तरी साधारणतः 10च्या वर 20च्या कमी असा फरक राहण्याची शक्यता आहे. आणि त्यामध्ये कुठे आम्ही कमी पडलो, कोणत्या बूथवर कमी पडलो, कोणत्या विधानसभा मतदारसंघात कमी पडलो, हे निश्चितपणे पूर्ण निकाल आल्यानंतर कार्यकर्त्यांशी नेत्यांशी चर्चा केल्यानंतरच याबद्दल निश्चित आपल्याला सांगता येईल.
महाराष्ट्रातील
आणि
काय नेमकं ऑब्झर्व तुम्ही याच्यावरती जे आहे ते आता ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, काय नेमकं ऑब्जेक्शन असणार आहे आणि कशासाठी तुम्ही रिकाउंटिंग मागताय?
नाही, जर का मतदानाचा फरक कमी असला तर निश्चितपणे रिकाउंटिंग आणि पोस्टल बॅलेट जे असतात त्याबद्दलचं काउंटिंग हे करणं आवश्यक असतं. आणि त्यासाठी प्रत्यक्ष माहिती घेण्यासाठी मी आलो आणि अजून पूर्ण मतदानाची मतमोजणी व्हायची आहे आणि मतमोजणी झाल्यानंतर रिटर्निंग ऑफिसरला डिस्क्रिशन वापरण्याचा अधिकार आहे. त्याप्रमाणे अर्जसुद्धा द्यायला मी आमचा जो निवडणूक प्रतिनिधी आहे त्याला सांगितलेला आहे आणि त्यांनी तसा अर्ज दिलेला आहे.
डॉक्टर साहेब, एकूणच बघितलं तर देशात कुठेतरी NDAची पिछेहाट होताना दिसत आहे.
सर, नेमकं
काय नेमकं कारण असेल? मोदींच्या विरोधात ही लाट आहे काय?
निश्चितच याबद्दल वरच्या पातळीपासून खालच्या कार्यकर्त्यापर्यंत सर्वजण त्याचं आत्मचिंतन करतील, मीमांसा करतील, अनालिसिस करतील आणि कशामध्ये हा फरक जाणवला आहे, जनतेचा कौल का असा आलेला आहे याची निश्चितच तपासणी केली जाईल.
विदर्भाचा गड मानला जातोय भाजप, परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीला यश मिळताना दिसतोय.
फक्त एकच जागा जी आहे ती भाजपला मिळताना दिसते सध्या,
दोन दोन
दोन
ती काँग्रेस, ती सेनेची आहे.
महायुतीच्या दोन
नाही, अकोला, नागपूर आणि बुलढाणा मला असं
अकोले.
बुलढाणा महायुती.
वाटते तीन जागा आलेल्या आहे. आणि निश्चितच ही गंभीर बाब आहे आणि त्या गंभीर बाबीच्या माध्यमातून निश्चितपणे पक्षपातळीवर सर्वजण त्याचं चिंतन करतील, सर्वजण त्याचं अनालिसिस करतील आणि पुढच्या काळामध्ये यामध्ये अतिशय चांगली सुधारणा करून विजयाकडे जाण्याकरता तयारी पण करतील, मध्ये येतील.
सर, 400 पार.
हे मीमांसा करताना या सगळ्या गोष्टीची तपासणी निश्चितपणे केल्या जाईल.
म्हणूनच पूर्ण निकाल हाताशी आल्यानंतर कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये मताधिक्य आहे, कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये पिछेहाट झालेली आहे, हे सगळं पाहून त्यामध्ये म्हणजे काय सुधारणा करता येणं शक्य होतं किंवा का असा कौल मिळाला याची निश्चितपणे अनालिसिस करावं लागणार आहे. कारण जनतेचा जो कौल आहे तो निश्चितपणे प्रत्येकाला मान्य करायला फक्त एकच गोष्ट आहे की विरोधक किती खोटे होते आणि किती खोटे आहेत. कारण की विरोधक प्रत्येक वेळेला 2014पासून EVM मशीनवर खापर फोडत होते, पण प्रत्येक वेळेला निवडणूक आयोग असो किंवा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असो किंवा भारतीय जनता पक्ष असो की फेअर अँड क्लीन प्रॅक्टिसमध्ये निवडणूक होते हे सुद्धा आता विरोधकांनी मान्य केलं पाहिजे. कारण की स्वतः जर हारत राहिलं तर EVM मशीनवर खापर फोडायचं आणि स्वतः जर विजयी झालं तर तीच प्रक्रिया चांगली होती असं म्हणायचं, हा ढोंगीपणा मात्र निश्चितपणे त्यांनी सोडायला पाहिजे.
बरं, चला, thank you.